हा.
सुरू करा पंचमंडळी. चला, आखाडा प्रमुख प्रदीप बोत्रे, सागर मार्कंड, NIS आणि महाराष्ट्राचा उत्कृष्ट पैलवान म्हणून ज्यांना पुरस्कार, दरवर्षी पुणे जिल्ह्याला सुवर्ण पदकाची कामगिरी करणारा मारुती मार्कंड सरांचा हा चिरंजीव आता NIS केलाय आणि तेही प्रथम श्रेणीत रेफरी म्हणून काम पाहत आहेत. अनिल तरंगे, तेही महाराष्ट्र चॅम्पियन, उत्कृष्ट पंच, साईड पंच आणि ज्युरी. जर प्रोटेस्ट आलं, चॅलेंज आलं तर त्या पाहण्यासाठी आपल्या वाघोलीचे सुपुत्र आंतरराष्ट्रीय पंच मारुती तात्या सातव पाटील.
या चालू कुस्तीसाठी मेजर रामदासजी चव्हाण यांच्या वतीने निमगाव म्हाळुंगी यांच्या वतीने या कुस्तीला 2000 रुपये बक्षीस या ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद मेजर साहेब.
हा, कारण कुस्ती ह्या धैर्याचा खेळ आहे, हा शौर्याचा खेळ आहे. दिल आणि धाडसच लोकांना मारण्याचा प्रयत्न, दिल आणि धाडसच पाहिजे, त्याचीच कुस्ती. म्हणून हे काम नव्हे रे गबळेचे, त्याला पाहिजे जातीचे. जातीवंत मर्दाचा बाणा, महाराष्ट्र राणा वाजे खनखना, पैलवान तूर जाना. हाड पेरेजाची दनगट, पोल लादी खांब मनगट, गरगरेत पोटरी मांड, पिळदार शोभिती दंड. असं हे पैलवानकीचं रूप आहे. आणि ती जाणणारी मंडळी आज व्यासपीठावर गॅलरीमध्ये सगळी बसलेले आहेत, प्रेम करणारी अनेक गावचे वस्ताद मंडळी, अनेक गावचे आणि शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे
युवराज.
माजी सरपंच राजेंद्रजी ताठे मनपूर्वक स्वागत.
सर्व
पांडुरंगजी थिटे, दादाशेठ थिटे मनपूर्वक स्वागत.
पॅशिव्हिटी दिली. 30 सेकंदात गुण घ्यावा लागतो आणि एक गुण किरण पवारच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे.
अलाउन्सर दौलतराव पराड मनपूर्वक स्वागत.
गोरख.
राजू शेठ इंदोरे, संजू शेठ शहा मनपूर्वक स्वागत.
मोरेश्वर या चालू कुस्तीसाठी मोरेश्वरजी मुरलीधरजी पराड उद्योजक यांच्या वतीने चालू कुस्तीसाठी या ठिकाणी 1000 रुपये आणि त्याचबरोबर पंच कमिटीने अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे मारतात्या, म्हणून तुमच्यासाठी सुद्धा या ठिकाणी 1000 रुपये मोरेश्वरजी मुरलीधर पराड साहेबांनी दिलेला आहे. मनापासून मोरेश्वरजी पराड साहेब आपलं या ठिकाणी धन्यवाद.
वा,
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शिरूर मल्ल सम्राट कुस्ती 2025 या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या राज्याचे माजी महसूल मंत्री, माजी सहकार मंत्री सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी केंदूर ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत, तालुक्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं आपलं या ठिकाणी स्वागत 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 स्वागत. याचबरोबर सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठल आप्पा ढेरंगे, रवी बापू काळे, प्रकाश बापू पवार, मानसिंग भैया पाचुंदकर, आपण सर्व मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्षाचं स्वागत स्वागत स्वागत.
सरपंच सुभाषजी साकोरे उद्योजक, दत्ता शेठ साकोरे, योगेश दादा साकोरे सरपंच, पांडुरंगजी साकोरे उद्योजक, पांडुरंग थिटे.
सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण स्टेज
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं.
सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण स्टेजवरती चालायचंय. चला चला सगळे स्टेजवरती चला, चला सगळे.
तुल्यबळ लढत चालू आहे मैदानात आणि या समयाला आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं, माजी मंत्री यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. केंदूर ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत आहे.
परत ऍक्टिव्हिटी पिरियड 30 सेकंदात गुण घ्या.
बापू.
तुफानी कुस्ती.
जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती सविताताई बगाटे, विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. आपलंही ताई मनपूर्वक स्वागत.
महिलांच्याही मुलींच्या फायनल लढती होणार आहेत.
या गंगादा.
वा, काही क्षण बाकी.
भरत, या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले तळेगाव नगरीचे माजी उपसरपंच, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सन्मान्य विश्वास काका ढमढेरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्याबरोबर संदीपांना ढमढेरे आणि आपले सर त्या सुभानांना ढमढेरे, आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून.